शेतकरी बांधवांनो नमस्कार. महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजना असो, मेडा असो, pm kusum योजना असो, या अंतर्गत जे काही आपल्याला सोलार पंप मिळालेले आहेत, 5 HP, 3 HP, 7.5 HP solar pump तुम्हाला मिळालेले आहेत. त्या सोलार संदर्भात, त्या सोलार पंपासंदर्भात काही नियम आहेत त्या योजनेचे, ते नियम आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. की याच्यामध्ये सर्वप्रथम तुमचं इन्शुरन्स संदर्भात नियम असतील, तुमच्या हेड संदर्भात असतील, तुमचं सोलार विहीर बोरपासून किती अंतरावर बसवावेत या संदर्भात नियम असतील, त्यासाठी वाळू गिट्टी खड्डा या संदर्भात सुद्धा काही नियम आहेत. हे सर्व काही गोष्टी आहेत त्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा, जेणेकरून सोलार योजना, सोलार योजनेविषयी टेक्निकल व्हिडिओ आणि इतरही शासकीय योजनेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. मित्रांनो बघा, सर्वप्रथम आपल्याला जे काही सोलार मिळतात 3 HP, 5 HP आणि 7.5 HP. आता हे सोलार आपण फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू केल्यापासून, पैसे भरल्यापासून आपल्याला जॉईंट सर्वे असो, त्याच्यानंतर तुमचं सोलार येण्याची प्रक्रिया जिथं सुरू होते तिथं ज्यावेळेस तुम्हाला सोलार येतं त्यावेळेस कधी काही एजन्सीवाले, काही कंपनीवाले तुम्हाला सांगतात की तुमचं काही सोलार पंप आमच्या एजन्सीला आलेला आहे, तिथून मटेरियल तुम्ही घेऊन जा, तुम्ही खड्डा करा, तुम्ही ते रेती वगैरे ते आणा. तर मित्रांनो, हे तुम्ही तुमच्या लेवलवर करता, कंपनी सांगते म्हणून शेतकरी करतात, परंतु याच्यामधला एक थॉट सांगतो तुम्हाला की हे कंपनीलाच का करावे लागणे आहे. ज्यावेळेस तुम्ही मटेरियल त्यांच्या गोडाऊनवरून आणताय, त्यांच्या गोडाऊनवरून तुमच्या शेतीपर्यंत, तुमच्या घरापर्यंत मटेरियल आणता आणि मटेरियलची तुटफूट जर झाली तर याची जबाबदारी कोणाकडे आहे? मटेरियल आणाय गेले तुम्ही तरी हरकत नाही, परंतु ज्यावेळेस तुम्ही मटेरियल घेता त्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडून एक साधा कागद, एक लेटर त्यांच्या एजन्सीचं एक लिहून घेणं, एजन्सीचं बिल लिहून घेणं गरजेचं आहे की त्याच्यामध्ये मी हे मटेरियल नेतोय, परंतु हे तुमच्या रिस्कवर मी तिथपर्यंत मटेरियल नेऊन टाकतोय, जर फुटलं तुटलं तर याची सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील. कारण हे मटेरियल नेण्याचं काम हे पूर्णपणे कंपनीचं आहे. कारण तुमच्या ज्या जर प्लेट फुटली, प्लेटचं जर फुटतूट झाली किंवा आणखीन काही मटेरियल झालं तर कंपनी तुम्हाला उद्या बोलू देत नाही. दुसरी गोष्ट, आता खड्डा करणे. खड्डा हा कंपनी नियमानुसार करणं गरजेचं आहे, कारण उद्या चालून जर इन्शुरन्स क्लेमची जर गोष्ट आली त्याच्यामध्ये तर खड्डा हा तितक्या खोलीपर्यंत जे कंपनीचे नियम आहेत 5 फूट 6 फूट खड्डा खोल करणे, तेवढा खड्डा असणं गरजेचं आहे. आता काही शेतकरी तो बांबू जो आहे तो 10 फुटाचा 8 फुटाचा जो काही बांबू येतो त्याला खालून कट करतात. हे बिलकुल तुम्ही कट करायला नाही पाहिजे. तो खड्डा तिथपर्यंत करणं तुम्हाला भागच आहे, तो गरजेचाच आहे. उद्या चालून जर तुमच्या सोलारमध्ये वादळानं उलथलं किंवा मग त्या पाट्याचं ते सोलार पडलं तर तुमचा इन्शुरन्स जर काटलेला असेल, खड्डा कमी असेल तर तो क्लेम होत नाही त्या ठिकाणी. हे कंपनीचे जे लोक आहेत, हे एजंट आहेत, यांना काही मातुडा कळत नाही, तर हे तेवढा खोल करणं गरजेचं आहे. गोटा लागलेला असेल, काही असेल तर याचा तुम्ही ट्रॅक्टरचा वापर, ड्रिलिंग, ट्रॅक्टर ड्रिलिंगचा वापर करून तो खड्डा तेवढा खोल करणं बंधनकारक आहे, अन्यथा इन्शुरन्समध्ये क्लेम होण्यासाठी समोर अडचण जाणार आहे. त्याच्याच सोबत जे आहे ते आता आपला जॉईंट सर्वेच्या वेळेस पैसे हे मागतात, लाईनमॅन मागतात, ते तुमचे कंपनीवाले मागतात, कोणी येत नाही. तर हेही शेतकऱ्याला याची पैसे देण्याची कोणत्याही प्रकारची गरज नाहीये. आता त्याच्यामध्ये जॉईंट सर्वे करताना तुम्ही हेड वगैरेच्या त्याच्यात निवडता. आता ह्याच्या कंपनीच्या नियमामध्ये जो आहे तो 70 मीटर पर्यंत तुम्हाला पाईप, 70 मीटरचा हेड, त्याच्यानंतर 70 मीटर वायर, त्यानंतर 70 मीटर जी दोरी लागणारी आहे, हे सर्व काही सामान ही कंपनी देते. त्याच्यावरचं जे आहे ते आता काही कंपन्या शेतकऱ्याला फ्रीमध्ये देतात, काही कंपन्या वरचे चार्जेस लावतात. पण शासन नियमानुसार तुम्ही 200 ते 210 फुटापर्यंत जे आहे ते खोलीपर्यंत तुम्ही पाणी काढू शकता. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना डार्क वॉटर शेडचं NOC त्या ठिकाणी मागितली जाते. तर या शेतकऱ्यांचा इश्यू काय असतो की तुम्ही एकतर बोरची खोली जास्त टाकलेली असते किंवा मग त्या ठिकाणी तुमचा परिसर जो आहे तो डार्क वॉटर शेडमध्ये असते. आता डार्क वॉटर शेड जे काही भूजल सर्वेक्षण विभागाचं प्रमाणपत्र आहे याची NOC कधीचीच बंद केलेली आहे. तशी महावितरणासोबत त्यांचं मेलवर कन्व्हर्सेशन सुद्धा झालेलं आहे. परंतु काही शेतकऱ्याचे फॉर्म जे आहेत ते आता त्या कारणानं त्रुटीमध्ये येत आहेत. मग ती बोरची खोली जास्त टाकलेली असो किंवा मग आणखीन इतर काही प्रॉब्लेम असो, त्याच्यामुळे ते तसं ते तुम्हाला होत आहेत. आता शेतकरी ज्यावेळेस मोटर सोडतात त्यावेळेस त्यांना काय असतं की बुवा सोलार पंप आलाय, मग विहीर आहे, विहिरीपासून किती अंतरावर आपण बसू. कोणी म्हणतं मी 200 फुटावर अंतरावर बसू का, कोणी म्हणतं 150 फूट अंतरावर बसू का, कोणी म्हणतं मी 500 फूट अंतरावर बसवतो. मित्रांनो बघा, याच्यामध्ये विषय कसा आहे, तुम्ही जेवढ्या अंतर सोलार पंप तुमच्या जलस्रोतापासून जर जेवढ्या जास्त अंतरावर बसवत असाल तर तेवढ्या मोटर जे आहे ते कमी काम करणार आहे. मोटर असते 230 व्होल्टची, त्यामध्ये तुमची जेवढं सोलारची जर वीज आहे जेवढ्या लांबपर्यंत तुम्ही वाहून नेत असाल तर तेवढं तिचं व्होल्टेज कमी होतं आणि मोटरचं काम करण्याची क्षमता ही कमी होत असते. त्याच्यामुळं सोलार जो आहे तो विहिरीच्या 10 ते 15 मीटर अंतरावरच तुम्हाला बसवणं गरजेचं आहे. आता आपत्कालीन म्हणजे जिथं खरंच बसू शकत नाही अशा वेळेस भाग वेगळा आहे, अशा वेळेस तुम्ही थोडंफार प्रमाणात दूर टाकू शकता. परंतु उगाच तुम्ही आता तुमचा धुरा दूर आहे, रान पडतं, याच्यामुळे जर तुम्ही दूर बसवत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचे तोटे होणार आहेत पुढं आणि इन्शुरन्स क्लेमसाठी सुद्धा तुमचे जे काही आहे ते तिथं भानगडी तुम्हाला उद्भवणार आहेत. आता त्यानंतर तुम्हाला दिलेल्या मटेरियलच्या व्यतिरिक्त तुम्ही मटेरियल त्यांना लावणे, जसं की बोरमध्ये तुम्हाला पाईप 200 फूट दिलाय, मग तुम्ही ते 400 फुटापर्यंत सोडणे, त्याच्यानंतर तुम्ही वरून त्याला केबल लावणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कंपनीला बोलून तुम्ही ह्या गोष्टी करायला हव्यात. कारण याच्यामध्ये जर तुम्ही हे करत असाल म्हणजे मनानं जर तिथं खाली सोडत असाल तर इन्शुरन्स क्लेममध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. समोर जर काही बिघडलं, काही बिघाड झाली, कंपनीच्या सल्ल्यानं त्या ठिकाणी हेड तुम्ही त्या मोटरवर निवडा आणि त्या जो हेड आहे तर त्याच कंपनीच्या सल्ल्यानंच तुम्ही तितक्या खोलीपर्यंत सोडा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मोटरमध्ये काही इश्यू आले किंवा मग आणखीन काही बिघाड झाली कंट्रोलरमध्ये तर कंपनी जी आहे ते इन्शुरन्समध्ये त्या गॅरंटी वॉरंटीमध्ये क्लेम होईल आणि तो तुमची जे काही बिघाड झालेली आहे ती दुरुस्त करून मिळेल. आणि खाली खोलवर बऱ्याचशा शेतकऱ्याची एक मानसिकता असते, आपण कितीही खोल सोडतो, वर 2.5 इंची जे काही 2 इंची 2.5 इंची तुमचा पाईप दिलेला आहे तोच पाईप त्यावर खाली खोल खोलपर्यंत नेत जातात. तर हे चुकीचं आहे. याच्यामध्ये पर्टिक्युलर तुमच्या HP नुसार जो आहे तो पाईपचा डायमीटर कमी करणं गरजेचं आहे. जसं 3 HP motor आहे, 3 HP motor तुम्ही 200 फुटाच्या खाली जर सोडत असाल, 200-250 फुटाच्या खाली सोडत असाल, 300 जर सोडत असाल तर तिथं 2 इंची ऐवजी 1.5 इंची तुम्हाला डिलिव्हरी लावावं लागेल. जर त्याही खाली सोडत असाल तर तिचा जो काही पंप आहे त्याचे मीटर जे आहे ते हेड वाढवावं लागेल. हेड वाढवून टाकून जे आहे ते तुम्हाला 1 इंची पाईप त्या ठिकाणी टाकावं लागेल. 400 फुटापर्यंत तुम्ही मोटर ती सोडू शकता, परंतु त्यामध्ये 1 इंची डिलिव्हरी पाईप तुम्हाला तिथे वापरावा लागेल. त्यानंतर 5 HP मध्ये सुद्धा तसंच आहे. 300 फुटापर्यंत तुम्ही 2 इंची डिलिव्हरी वापरू शकता. त्याच्या खाली तुम्हाला जसं जसं खाली जसाल त्या ठिकाणी तुम्हाला डिलिव्हरी पाईप जो आहे तो कमी करावा लागेल. तशी हे याच्यामध्ये कंट्रोलरमध्ये सुद्धा तुम्हाला सेटिंग्स वगैरे करावं लागतील, कारण मोटर जे आहे ते अँपियर जास्त घेत असते, जसा लोड आला तसा त्याच पद्धतीनं, त्याच्यामुळे जे आहे ते तुमची मोटर त्या ठिकाणी चालत नाही. पाईपाच्या पाण्याचं वजन जे आहे ते मोटरवर येतं, लोड येतं, त्याच्यामुळे जे आहे ते मोटर तुमचा करंट जास्त घेते आणि कंट्रोलर तुमचा सोडून देतो मोटरला, मोटर काम करत नाही. त्यासाठी जो आहे तो योग्य खोलीनुसार योग्य जे आहे ते हेड जे आहे हेडनुसार तुम्हाला पाईपचा डाया हा कमी कमी करत जावा लागणार आहे. शक्यतो तुम्हाला जे आहे ते ह्या मोटर 200-300 फुटाच्या खाली जास्त चालवायचे प्रयत्न करू नका, कारण तुम्हाला आउटपुट त्या ठिकाणी खूप कमी मिळणार आहे. आणि विहिरीसाठी मित्रांनो बघा, कोणी म्हणतं माझी 100 फूट विहीर आहे, मला 3000 फूट 4000 5000 फुटापर्यंत पाणी न्यायचं आहे. जर पाईपलाईनला चढ नसेल, साधारणतः 10 एक फुटाचा चढ असेल तर जास्त हेड घेण्याच्या भानगडीत पडू नका. 30 मीटर हेडचा पंप हा तुमचा 5000 फुटापर्यंत पाणी नेऊ शकतो, कारण सायपन हे असं सवान असतं, तर तिथं तुमचा पाणी तिथपर्यंत पंप हा नेऊ शकतो, त्याच्यामुळं काळजी करायचं काम नाही. आणखी याच्यामध्ये जे आहे ते भरपूर शेतकरी बांधवांना माहित नसतं की याच्यापासून सोलारपासून शॉक लागतो किंवा याच्यापासून काही धोका आहे. तर मित्रांनो याच्यापासून खूप डेंजर शॉक लागतो. हा आपला लाईटचा शॉक परवडला पण हा सोलारचा परवडला नाही. याच्यामध्ये माणूस एकदा चिपकलं तर माणूस मरेपर्यंत याच्यामध्ये ते सोडत नाही. त्याच्यापासून सोलार प्लेट किंवा कंट्रोलरचं जर काम करत असाल तुम्ही तर योग्य ते इन्सुलेटेड उपकरण, योग्य ते इन्सुलेटेड तुमच्याकडं पकड वगैरे हे वापरूनच तुम्ही काम करा. उघड्या हाताने तिथे काम करू नका, तुम्हाला धोका होण्याचे चान्सेस त्याच्यामध्ये असतात. तर याबाबतची जी काय होती तर ही माहिती होती एक इन्शुरन्स संदर्भामध्ये, एक सोलारची लाईफ वाढवण्यासाठी जे आहे ते ही माहिती तुम्हाला असायला हवी, कारण या योजनेअंतर्गत जे काही तुम्हाला मटेरियल मिळतं, जे पंप मिळतो तो एकदाच मिळणार आहे, पुन्हा त्या शेतकऱ्याला सोलार पंप मिळणार नाही. त्यामुळं आपल्या सोलारची काळजी ही आपणच घ्यायची आहे. आता जाळ्या लावतात काही सोलार पंपावर, जर वरून जाळी जर तुम्ही लावत असाल तर त्यामध्ये सुद्धा इन्शुरन्स क्लेममध्ये प्रॉब्लेम येतो. याच्यावर आपण डिटेल व्हिडिओ घेणार आहे. याचे सोलर पॅनल शॉर्ट होण्याचे, सोलर पॅनल जळण्याचे हे याचे कारण आहेत, ते आपण डिटेलमध्ये त्याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओ घेणार आहोत. साईडनं तुम्ही जाळी लावू शकता, परंतु वरून जाळी लावताय त्याच्या काही अडचणी आहेत, काही भरपूर त्याच्यावर लॉस आहेत, त्याच्याबद्दल आपण नक्कीच एक व्हिडिओ डिटेलमध्ये घेणार आहे. तुर्तास तरी या योजनेअंतर्गत ज्यावेळेस तुम्ही हे सोलार बसवतात, तर ही माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.